नमस्कार मैत्रिणींनो, पावसाळा सुरू झाला की घरामध्ये, किचनमध्ये तसेच झाडावरती, घराच्या बाहेर खूप माशा होतात. या माशा आपण घरगुती उपाय करून कशा प्रकारे पळवून लावायच्या ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. या माशा पळवण्यासाठी एक घरगुती उपाय दाखवणार आहे. चला तर हा घरगुती उपाय कुठला आहे ते बघूया. येथे मी एक बाउल घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घालून झाले की आता याच्यामध्ये मी कापूर घालणार आहे. येथे कापुराचे मी 2 तुकडे घेतलेले आहेत. हा कापूर आपण पाण्यामध्ये घालताना डायरेक्ट न घालता अशा प्रकारे तो बारीक करून घालायचा आहे, जेणेकरून तो पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. अशा प्रकारे कापूर घालून झाल्यानंतर आणखीन काय घालायचं आहे ते बघूया. येथे मी खडे मीठ घेतलेलं आहे. हे आपल्याला 1 चमचा घालायचा आहे. 1 चमचा येथे मी खडे मीठ घेतलेला आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घालू शकता. आता हे मीठ आपण व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. मीठ आता व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे ते बघूया. अशा प्रकारे हे मिक्स करून झालेलं आहे. आता येथे मी 3 ते 4 ग्लास पाणी घालत आहे. अशा प्रकारे आता हे आपले माशा पळवण्यासाठीचे घरगुती सोल्युशन तयार झालेलं आहे. आता हे आपण कशा प्रकारे वापरायचं आहे ते बघूया. कुठे कुठे आपण याचा वापर करणार आहे ते बघणार आहोत. येथे मी एक असं कापड घेतलेलं आहे. आता हे कापड आपण पाण्यामध्ये बुडवून आपण अशा प्रकारे ते पिळून घ्यायचं आहे. आता याचा उपयोग आपण कशासाठी करणार आहे ते बघूया. अशा या ओल्या करून घेतलेल्या कापडाने आता आपण किचन ओटा पुसून घ्यायचा आहे. तसेच गॅस शेगडीही याने मी पुसून घेणार आहे. असं केल्यामुळे या किचन ओट्यावरती माशा किंवा चिलटं होत नाहीत. अशाच प्रकारे आपल्याला गॅसची शेगडीही पुसून घ्यायची आहे. कापुराचा वास खूपच तीव्र असतो, त्यामुळे माशा किंवा चिलटं त्या ठिकाणावरती बसत नाहीत. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही ज्या ठिकाणी माशा किंवा चिलटं आहेत त्या ठिकाणी कापुराचे असे हे सोल्युशन बनवून त्याचा वापर करू शकता. अशा प्रकारे पुन्हा एकदा आपण गॅस शेगडी आणि किचन ओटा असा व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पावसाळ्यामध्ये तुम्ही हा किचन ओटा पुसून घेतला तर त्याच्यावरती माशा किंवा चिलटं होणार नाहीत. आता आणखीन आपण दुसरा उपयोग याचा बघणार आहोत. आता इथे अर्धी बादली पाणी भरून घेतलेलं आहे. आता आपल्याला अंदाजे 1 ते 1.5 ग्लास सोल्युशन याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता या सोल्युशन घातलेल्या पाण्याचा आपल्याला फरशी पुसण्यासाठी वापर करायचा आहे. या पाण्याने फरशी पुसल्यामुळे ज्या ठिकाणी माशा आहेत त्या ठिकाणच्या सर्व माशा उडून जातात, त्यांना तो वास सहन होत नाही. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही फरशी पुसण्यासाठी याचा वापर नक्की करू शकता. आता आणखीन काय वापर करायचा आहे ते बघूया. येथे आपण याचा उपयोग झाडावरती बसलेल्या माशा, चिलटं घालवण्यासाठीही करू शकतो. पावसाळ्यामध्ये झाडावरती खूप ओलसरपणा असतो, त्यामुळे त्या ठिकाणी माशा, चिलटं तसेच मच्छरही होतात. अशा वेळेस आपल्याला हे सोल्युशन या झाडावरती अशा प्रकारे वापरायचं आहे. येथे मी तुम्हाला हाताने असे टाकून दाखवत आहे. तुम्ही स्प्रे बॉटलचाही वापर करू शकता. झाडावरती आपल्याला हे सोल्युशन अगदी थोडंसंच वापरायचं आहे, जास्त घालायची गरज नाही. तुम्हाला हा घरगुती उपाय आवडला असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि झुरळ पळवण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या.